तर नमस्कार मंडळी, तर एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. हा माझा मित्र चंदन, हा भरत भाऊ आणि मी, आम्ही सकाळच्या मेमोने मेमो गाडीने चाललो आहे चंद्रपूर दर्शन घ्यायला. तर बघा, इथे एक प्रोजेक्ट आहे, इथे वीज निर्मिती केली जाते. तर मित्रांनो, आम्हाला खूप चाहूल होती हे बघायचं, कारण आपल्या गावाकडे हे काही नव्हतं. तर आम्ही खूप उत्साहाने ते बघत होतो. त्यानंतर आम्हाला फ्रीमध्ये गाडी होती म्हणून आम्ही सकाळी सकाळी सुट्टीच्या दिवशी निघालो होतो. एकूणच आम्ही हा प्रवास सकाळी नऊ साडेनऊ वाजता चालू केला होता. तर बघता बघता आम्ही एक दीड तास लागला होता आम्हाला. बघा, आम्ही आता इथे पोहोचलो कालिकामाता दर्शन घ्यायला चंद्रपूर सिटीमध्ये. तर फायनली आता इथे पोहोचलो आहे आम्ही. तर पाहूया, तुम्हाला दाखवतो थोडक्यात आम्ही कसं प्रकारे दर्शन घेतलं आणि पुढे एका आदिवासी गोंड राजा याची समाधी ही पण पाहिली, तुम्हाला दाखवतो थोडक्यात. तर पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि ह्या छोट्याशा बाळाला पण लाईक करा. तर बघा, thank you so much. थोडं ब बघत राहा. पुढे आता गोंड राजाची समाधी दाखवतो. तर हे जे गेट आहेत हे पूर्ण चंद्रपूर सिटीला अशा अनेक प्रकारचे गेट आहेत, जे की आदिवासी राजा गोंड यांनी स्थापन केलेत. तर आता इथे गोंड राजाची समाधी आहे, जे की त्यांच्या पत्नीने एक प्रेमाखातीर त्यांच्या स्मृतीसाठी एक किल्ला बांधला आहे, म्हणजेच ती समाधी. तर खूप सुंदर आहे मित्रांनो, तुम्ही पाहत राहा. आम्ही या गोष्टीचा खूप आनंद घेतला. जर कधी गेलात अंचलेश्वर मंदिर या कालिकामाता दर्शन घ्यायला चंद्रपूरला, तर नक्की विजिट करा. खूप सुंदर आहे. इथलं जे काही काम होतं राजांच्या काळात ते खूप चांगलं आहे. तुम्ही बघायला तर इथे बघू शकता, ह्या समाध्या आहेत राजांच्या, अनेक समाध्या आहेत. ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतोय, तुम्ही पहा. तर आम्ही आता इथे सुरुवात करतोय, तुम्ही बघत राहा. धन्यवाद.
आ जाओ, दूरबीन दिखाता हूँ.
राजा की नहाने का जगह. अरे वाह,
राजा के नहाने का कक्ष.
अच्छा.
बीच में
चारों बाजू से।
खाने का रास्ता किधर?
चलिए चलिए, फिलहाल तो पानी नहीं होगा.
तेरे को दूरबीन दूरबीन देखना है क्या रे? इसको दिखाया नहीं यार, वो वो दिखाना था.
दूरबीन भी देखते हैं. बाप रे बाप.
रोहित नहीं आया था ना वहाँ का भी? आया था क्या रोहित?
साला गुरु रविदास भी बोल रहा हूँ, झाड़ा जूट के आते नहीं कभी वो साफ सुफ करते नहीं वहाँ पर ना डीजे लगा रहे रहना निकाल रहे.
चलो ना देखते हैं. आ जाओ.
वो डीजे उजे लगाने रहते, इतना कार्यक्रम करने रहता इधर करो वो मैं करने को अंदर में आके मस्जिद बना रहे यहाँ पर
बहुत खोल लग रहा है ये.
बहुत गहरा होगा.
आजा.
फाटा बनवायचा माझ्या बोलता एक बॉल केला तो नहीं
हम्म.
ओ देखो.
ये पुराना किला है। ये
नाही, एक बोरी आणून दे
अपना भाई भरत भाई, रोहित भाई चंद्रपुर में गोंड राजा का किला घूमने आए।
गोंड राजा का किला.
ये रहा किला का नज़ारा, कितना अच्छा है किला।
तर मित्रांनो, चंद्रपूर सिटीमधनं आम्ही परत येत होतो, तर गाडीची व्यवस्था नसल्यामुळे आम्ही एक गार्डसाहेब होते ते, त्यांनी आम्हाला खूप मदत केली. त्यांनी आम्हाला स्टाफ म्हणून घेतला. सोबतच आम्ही असं बँकर थ्रू एक दीड तासाचा परतीचा प्रवास केला आणि आम्हाला नाईट ड्युटी होती म्हणून पटपट पटपट निघून आलो. फायनली मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटला थोडंसं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करतो थोडं. तर फायनली आमचं माजरी स्टेशन आता पोहोचलो आहे. आम्हाला.